तर गाईस, आता आपण आलो आहे सोनलच्या बिल्डिंगच्या खाली, ठीक आहे. अं, तिचे हंड्रेड के कंप्लीट झाले ते माहिती आहे. आणि झालं असं की हे बघा, आता काकांनी थांबवलं आहे मला. सोनलला सांगतो, थांबा. केक आणला आहे आपण, बघूया. ते एक सरप्राईज आहे, तिला पण माहिती नाही. मी तिला कॉल केला होता हे सांगायला की म्हणजे पार्टी दे असं सगळं सांगायला, पण तिला सांगितलं नाही मी काही, ठीक आहे. आलोय आलोय आपण. Let's ring the bell. हे बघा काय करते, जेवायला बसली आता. मार खाशील. आणि एक आहे तुझा एक पार्सल पण आला होता खाली.
हा, thank you.
आज हिचा व्लॉग मी घेतोय.
मला पाठव. हंड्रेड के
ब- आता सांग बोलते, सांगितलं नाही. आता जर सांगितलं असतं तर मग ते सरप्राईज राहिलं असतं का, मला सांगा.
नाही खायची कढी.
आपलं काम साधं असतं का? न सांगता आलो त्याच्यातच तर मजा आहे ना.
ब्लूबेरी मी आज सकाळीच खाल्लं.
नको खाऊ मग, मी घेऊन जाईन.
दीदी.
काय बोला रे?
अरे मला माहिती होतं तू हे घालणार आहे ना, म्हणून आणला मी तसं, समजलं.
दीदी.
देखा कोइन्सिडन्स.
भाई साहब, matching to my outfit.
मला ड्रॉप कर.
हंड्रेड झाले, मिलियन नाही झाले.
हंड्रेड के मिलियन ना आले पण हंड्रेड के पण.
माझे हंड्रेड के व्हायलाच एवढा टाइम लागलाय.
हा, एक मिनिट जरा मला ब्लॉग मध्ये घे.
अरे, हे चालू आहे.
मला जे बोलायचं आहे ते मी बोलते. बरं, अं, सोनलचे हा सोनलचे आज हंड्रेड के झालेत, सो खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी पण, खूप मोठी गोष्ट आहे, कारण की सगळे बोलायचे की कोमल चव्हाणची तर बहीण आहे, तर ऑब्व्हियसली तिला फेम मिळणारच आहे, ती फेमस होणारच आहे.
काय? I am happy.
बरोबर होती लोकांची.
ही मेंटॅलिटी होती लोकांची. बट असं काहीच नाही. तिने तिची स्वतःची ओळख निर्माण केली आहे तिच्या टॅलेंटवर. तिचं ते डान्स असो, तिची ऍक्टिंग असो, की आता ती मेकअप आर्टिस्ट आहे, तर तिची ती ती पर्सनल ओळख तर वेगळीच आहे, आयडेंटिटी. त्यामुळे तर ती सगळ्या, आता काल पण आम्ही इतकं रस्त्यावर फिरत होतो, म्हणजे जे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी रस्त्यावर आम्ही अ, जात होतो, तेव्हाही लोक लिटरली मला असं बोलत होते कोमल चव्हाण, पण सोनल चव्हाणला डिरेक्टली बोलत होते, तू ब्युटिशियन ना, तू मेकअप आर्टिस्ट ना, या नावाने ओळख.
हम्म
सो तिने ही स्वतःची ओळख निर्माण केली आणि हे सगळे फॉलोअर्स हे तिच्या कमाईचेच आहेत.
हम्म
So thank you so much. असंच प्रेम करत राहा सोनलला आणि असंच पुढे नेत राहा. Thank you.
thank you.
चलो, आणि thank you Atharva, first person cake घेऊन येणारा.
मला surprise.
मी पण नाही आणला.
आमची झोपच कंप्लीट ना आली.
हा ना,
जेवायला बसलो.
जेवायला आम्ही बसलेलो, आता ब्लॉग मध्ये दिसेलच तो घेऊन आला.
जेवायला बसलेलो.
सो चला, मॅचिंग झालं सोनलच्या आउटफिटला.
मला आधी पहिले कॉल केलेला.
केक
हम्म.
कॉल केलेला, बोललो परत नसली तर.
सेलिब्रेटिंग हंड्रेड के. याचा फोटो केक केकचा पण.
बसा.
दीदी नाही येते. तू पण ये, मम्मीला दे घ्यायला.
तुला सगळं दे मला.
धर.
हे काय हे आहे?
गरबा गरबा काय हॅपी.
काय मी नाही ते.
ये ना, तू केक आणलाय ना.
बस ना, बस बस. केक आणलायस, जा जा.
मग मी आहे ना इथे, मी ब्लॉगच मीच घेतलाय ना, मी ब्लॉगच मी घेतलाय ना.
नाही जा, नको जा. ब्लॉग मध्ये आहे ना,
मग तू इथे उभा राहा.
बॉडी फ्लेक्स कर,
रीलला नको येऊस, फक्त ब्लॉगला ये.
ब्लॉग लय.
रीलला नको येऊस, रीलला बसू दे.
बॉडी फ्लेक्स,
तू इथे उभा राहा.
बॉडी फ्लेक्स कर.
हा, अर्धाच दिस चालेल.
जाऊ दे मग, तेच जाऊ दे, कशाला फोटो टाकेनच ना.
जाऊ दे ना, घे. मी मी आता मी आली आहे, बसली.
बस.
फुकवायला नको ना,
लावली नाही.
जाऊ दे. Happy birthday K, happy hundred K,
Happy hundred K
happy नाही, celebrating hundred K थोडा.
celebrating hundred K.
ये
ये finally.
finally.
खूप लेट झाले काय असं हिचं म्हणणं आहे.
हा, तुम्ही काय यार, अजून अजून आता पटापट न्या पुढे पुढे.
खूपच लेट झाले.
हिचं हंड्रेड के म्हणून खातो.
ते पण गिना केक पण चॉकलेट आहे edible.
हो
Oh my God, I don't know.
आहे ना,
मस्त मस्त ये.
तेच बोलले ह्याने, मी विसरूनच गेले ह्याने कसं खाल्लं
Nice cake,
तुझा हंड्रेड के तुझे कम्प्लीट झाले म्हणून खाल्लं.
म्हणून खाल्लं गाईस, नाही तर खाल्लं नसतं.
love the cake. मस्त आहे, काहीतरी वेगळं.
हम्म.
ब्लूबेरी टेस्टी आहे.
ये.
मम्मा जा.
मी काय याच्यावर माझं नको.
<laughs> मम्मी गाऊनवर आहे गायस. कॅट जाते.
तिकडे एकालाच तिथे वरती.
हे खोलून ठेव.
आपल्या प्लॉट
बाप्पा चाललेत आणि आम्ही आत्ता आलो.
डेकोरेशन करायला घेतलं त्या दिवशी.
हा ना, बट जाऊ दे. मी फोटोज बघितलेत, खूप छान आहेत. मूर्तीचं छान केलं. ह्यांचं दरवर्षी काहीतरी वेगळं असतं डेकोरेशन आणि खूप छान केलं.
गेल्या रात्री येऊन गेला.
हा, येऊन गेलं काय?
प्रसाद इकडे बरोबर वो दूसरा नहीं है, वो चिकट हुआ रहेगा, नहीं तो उस तरह को ले लेंगे.
मस्त आहे ना?
भारीच आहे. हे घे.
फ्रेंड पूर्वाकडे आलोय. बाप्पा जाताना सगळ्यांकडे चाललोय आम्ही आज. मस्त आहे छोटीशी, मस्त. गणपती चालले. वर्ष झाले धामणे परिवार आणि त्या विसर्जनला आम्ही आलोय.
बँड बाजा बारात काढणार होतो पण संतावला
काय बोलतो?
एक मस्त आहे, हे करून दे ना.
काय मस्त करून दे.
अरे तू ब्लॉग मध्ये मुलगी भेटेल.
घेते ना. अरे मुलगी भेटेल गे बघितली. लाजतो. वैभवला विचार, वैरव वैभवला एक्सपिरियन्स आहे.
पोरी भेटल्या का विचार.
भेटल्या.
तो तर आता लग्न करायचं आहे.
काय
पहिला यायचा.
याच याच लग्न नक्की.
आम्ही असेंडिंग डिसेंडिंग करणार आहे.
अच्छा, वेल, छोट्यापासून मोठे.
मग पहिले रोहन
शेवटपर्यंत नाही, तो अजून लहान आहे, पण इथून स्टार्ट होईल.
हा, पहिले मग रोहनचं होईल. इथून चालू होईल. चांगली गोष्ट आहे, चला.
आणि हेच भटजी राहतील.
चांगली गोष्ट आहे, चला. दादा तर कानात घालून बसलाय का कॉर्ड्स. ऐकायचंच नाही मला लग्नाचा विषय.
हे माझ्या येळे येळ्यासारखे बडबड आहे.
दादा बोलतो मला ऐकायचंच नाही.
हे बघ कशी बसलेली.
सो असं वाटतंय आणि बाप्पा गेले गेली. चालले बाप्पा. बाबा बाबा. गेले. आम्ही दुसऱ्या गाडीतून चाललोय. आम्ही आता चाललोय.
हो, म्हणून तर कमी केलेली आपण गाडीने. तिथं वाईट.
लोक पोचले पण, पोचले पण पुढे.
फास्ट नेली पण त्यांनी.
फास्ट नेली पण परत मग हे लागतं ना, काय बोलतात, हा फाटक लागतो, म्हणून आम्ही फटाफट आलोय आणि आम्ही पोचलो पण.
फाटक.
गणपतीचा जय जयकार. आलो आम्ही खाडीवर आणि ते गर्दी आहे भरपूर,
कोंडवा ब्रो, कोंडवा.
भरपूरच गर्दी आहे.
गणपती बाप्पाला आपण निरोप देण्यासाठी आलेले आहात. चेहऱ्यावर विसर्जन झाल्यानंतर दुःख जाणवत आहे.
देव जय देव जय मंगल मूर्ती,
हजारोंच्या संख्येने गणपती बाप्पाचं विसर्जन या ठिकाणी होत असतं आणि तेवढ्याच संख्येने गौरी गणपती विसर्जन सुद्धा.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
चला, ज्या ठिकाणी टेबल खाली दिसत आहेत त्या ठिकाणी अनेक गोरगरीब वंचितांच्या सुखदुःखात
हरलो. आला मोठा शेर. शेर कुठून आला शेर? जिंकलो आम्ही, जिंकलो.
हाय.
बाय.
बाय, आम्ही जिंकलो.
आम्ही जिंकलो. दादा हे पुढे खेळतोय चोर पोलीस.
ए पुढे बघा गाडी येते.
तुम्ही पैसे नाही दिलेत.
गेम खेळायला बसलोय.
ए आम्हाला का उठून बस, चिटर नको करू.
काय कुठला गेम खेळता?
अजिबात नाही चिटिंग.
चोर पोलीस.
उठा उठा.
पण आमचे एवढे मेंबर असल्यामुळे आम्ही प्रिन्स, प्रिन्सेस, काय
अगं पण तो झोपतोय.
राणी राजा
राणी, राजा, माळी, कासार विसार सगळं इन्व्हॉल्व्ह केलं याच्यात, सेनापती वगैरे सगळं.
एक काम कर, ए एक काम करा ना, हे ओपन करा आणि जरा तिथं झोपेल, तुम्ही इथे बसा.
का भांडण चालू आहे.
अजून बसायचं डिस्कशन चालू आहे, मग आम्ही गेम खेळणार.
अरे मांड्या मांड्या. हे माई उडव ग, मग सगळे गप्प बसतील.
उड्या मारतील डायरेक्ट तिकडे.
ती बघ, ती बघ वरती गेली.
बोला दिसा.
बारा ए तेरा होत्या ना, ए तेरा होत्या ना. आता एक खेळायचं की नाही ते सांगा, का असंच करणार हा?
तेरा तेरा आहे.
हा,
आजच्या दिवस खेळतील का नाही?
मी
काय माहिती कधी खेळतील काय माहिती.
बारा वाजल्यावर खेळतात.
या मम्मीच.
हे मोबाईल बिबाईल सांभाळून ठेवा का.
अरे जी शेवटची चिठ्ठी येते ना ती राजाची असते.
मोबाईल फुटतील.
हे बाबा बाबा सगळे व-
हे असं यायचं पुढे.
तुंबाड वाटले मला. अरे
ए थांब, ए नाही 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 ए
माई अशी फाटणारच चिठ्ठ्या. हसत रे हसत. अरे पण कशाला काही करताय?
ए बाबा नीट राहा ना.
ट्रेस ट्रेस घे, ट्रेस कर. हे मला देवासारखं असं आलं, मला प्रसाद आला असं डायरेक्ट माझ्या हातात.
पोलीस.
हे भगवान, मी मी पोलीस.
ए नाही, पोलीस. अरे राजा कोण आहे?
ए चला मी बोलू.
मला पाचशे आले.
अरे राजा कोण आहे?
मी राजा आहे.
हा, ही बघ पोलीस तुझा.
मी राजा आहे.
माझी चिठ्ठी दे. हिने माझी चिठ्ठी घेतलं.
ए खोटं नको बोलू.
ये तू बोलणार मेरा शिपाई कोण आहे?
मी राजा आहे. हा मेरा शिपाई कोण आहे?
तू राजा आहे, मी
हो.
हा बघ तुझा.
शिपाई.
आता चोराला शोध सांग तिला.
अरे पण हिने माझी चिठ्ठी घेतला.
ए चुप बस, खोटं नको बोलू.
चोराला शोध.
ए चोराला शोध.
मी शोधणार.
हा
कोण चोर आलाय बाजारात?
अक्कड बक्कड अ- अरे
काय व्हिडिओ आलेली का नाही काय माहिती.
चोर.
वन
गाईज मी राजा आहे, दीदी पोलीस झाली आहे. आता दीदी चोराला शोधते.
शिवानी का गप्पा आहे? शिवानी.
चोर बाजूला बसलाय.
शिवानी सांगते का मला?
ए लवकर बोल यार, टाइमपास नको करू.
ए असं पटकन पटकन बोलायचं.
हा मग बाई तू पोलीस आहेस.
ए थांब ना मग क्राईम
मला पहिलेच भेटेल जास्त.
ए माझी चिठ्ठी झापली तू दे.
तू खोटं नको बोलू यार, चिडका.
अरे
सांगू?
हम्म.
उद्या पेपरमध्ये येऊन टाक.
तुझी स- अं,
एक असतं सांगू, एक असतं नको सांगू.
थांबा मला भीती वाटते.
तुझी काय बोलतात?
अरे गेम तर आहे.
पहिला झिरो भेटेल नाही तर तुला.
मला झिरोच भेटणार आहे, तुम्ही चोर.
<laughs>
मी नाहीये.
रोश रोशनी आहे, रोशनी आहे काय?
चोरची चिठ्ठी बनवली का?
है ना?
म्हणून हसली मी दाखवलं तुला बघ.
सगळ्यात हायेस्ट सोनल, सगळ्यात झिरो मी.
माझे शंभर आहे, शंभर.
मला बोलतो मला बोलतो कासार कोण आहे, त्यावर मला समज यायला कासार भेटेल.
आहे का चिठ्ठी?
मला
एक मिनिट. शंभर रुपये.
हे तुझे कासारचे किती होते? कसारा.
ए मम्मी दे, मी उडवतो.
चारशे ना?
ए मम्मी दे.
राजा तुला
आपण मजा करू.
हा बघा गाईस, चिटिंग करतोय.
ए दे मम्मी चिठ्ठ्या, मी उडवतो. दे बघ, तुझ्या खाली चिठ्ठी पडली. ए चिठ्ठी द्या. ए चिठ्ठी द्या ना.
माया.
ओ चिठ्ठी.
हा चिटिंग करतोय गाईस आणि मला पण चिटिंग करायला लावतोय.
दादाकडे.
तुमच्याकडेच काय घेता चिठ्ठ्या?
शी मला बस झाले.
मला लिहिले ना दोन हजार, मला लिहिले ना.
Two thousand.
मला
मला
मुंजा नाही, हे मुंजा बिंजा सांगून ठेवा भाई, इथे कासार बिसार देतात.
राजाचीच असणार.
खोटारडा.
ए ही पोलीस आहे, ही शोधेल कोण आहे.
ह्याच्यामुळे झालं सगळं.
ही सोनल.
ही आहे, ही सो- रा- पोलीस आहे.
पण आता मी
शिपाई झोपले.
काय? अरे चोर शोध, चोर पोलीस. हे काय?
ए ह्यानी चिटिंग केली हा.
मी काय चिटिंग केली? मी काय चिटिंग केली?
ह्यानी चिटिंग केली.
आता हिची चिठ्ठी मी घेतली असं बोलत हिला.
नाही. हम्म, केलाय.
अरे चिठ्ठी अख्ख्या सगळ्या उडवल्या इथे.
बाबा.
व्हिडिओ काढते ती चोर आहे.
पोलीस आहे का गुन्हेगार आहे?
थांबा मी बोलते.
ही चोर आहे
थांब ना, मी बोलते.
प्रत्येकाला विचार, तू चोर आहे का?
नाही, सारखी सारखी.
विचार तिला, तू चोर आहे का?
चोर मला कोण वाटतं माहिती का? हे बोल ना. आम्ही थोडी पोलीस आहे.
कोण असेल यार?
म्हणजे आर्या चोर आहे शंभर टक्के.
हो.
एवढी लोकांमध्ये झिरोच भेटणार चोर.
रावण रावण.
अरे लवकर बोला, आमची आजी झोपेत.
तुम्ही
हे सगळे जे बोलली स्टार्टिंगला तेच राहू दे. आता रोहनला बोललीस तर घे झिरो. बोल ना पहिले.
रोहन चोर आहे असं म्हणते ती. रोशनी चोर आहे.
अरे एक कोणतरी बोला.
काकींनी मला आता एक हे दिला.
अरे जाऊ दे, पहिले बोलायचं असतं तेच असतं.
अमोल दादाच वाटत.
अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
रोशनी आहे का?
चांगली
नसेल रोशनी चल.
तिथून तिथून सुरुवात कर, तिथून.
रोशनी, ए रोशनी बोलले रे, काय आहे रोशनीला?
काय सोना?
काय चोर नाही.
झिरो.
चोर कोण?
दादा.
अय्या.
मी बोललेलो, मी बोललेलो तुला, ऐकलं नाही तुम्हाला. हे घे.
मी प्रिन्सेस आहे, मी प्रिन्सेस आहे.
ए प्रिन्स आहे मग तुझा प्रिन्स.
Oh my God, मेरा भाई.
मी माळी आहे.
मेरा भाई प्रिन्स, मेरा भाई. शिपाई कोण आहे?
शिपाई कोण आहे?
मी राजा आहे.
बोलली लिपस्टिक लागला पण
ए बाबा, चिट्टीला लावली लिपस्टिक.
लिपस्टिक अरे त्या
दाखव रे तुझी लिपस्टिक.
अरे
त्यांच्यात तर नाही, त्यांच्या मी बघितलं.
मेरा सिपाही कोण है?
शिपाई.
बाजूवाला ही हो सकता है.
हाच असेल.
चोर कोण आहे? दादाला शोधायचंय, चोर कोण आहे?
हा राजा आहे म्हणजे इथपर्यंत नाही.
थांबा, मम्मीकडे बघ नाही तर.
तरी पण हिला पकडत नाही.
तरी रोज बोलतोय तुझ्या बाजूला चोर आहे.
तरी बोललो ना.
हे सगळ्यांनी सांगा चिठ्ठ्या.
अय्या हा, असं कसं राजाच्या आजूबाजूला चोर?
हे मी राजा आहे.
शी, मी मगाशी बोलली कासार काढा, कासार आलं मलाच.
मी वकील आहे.
मी मुनी.
पहिला माणूस ज्याने परफेक्ट चोर.
अरे शिपाई मस्त आहे तू.
बघ ना, परफेक्ट ओळखलं ह्याने.
आम्ही राणी आहे, राणी.
कसं काय ओळखलं?
पण तू कसं काय ओळखलं?
मी प्रिन्स आहे हा, हजार आहे.
अंदाज पण.
ए, लाईनीतली ना.
<laughs>
माझे अठराशे मला द्यायचे.
सगळे सगळे लोक सगळं लोक.
चुप चुप चुप.
ए बाबा, माझे
मी राजा आहे. शिपाई कोण आहे माझा?
ही.
अरे सांगा लवकर.
पोलीसला इज्जत नाही
अरे, तुझा बाबा आहे तो.
ब- तो प्रिन्स आहे. इथे दोघांपैकी एक कसारा आहे. कोण?
ए शोध.
तू चोर शोध, तू चोर शोध.
आर्या, तू माझी मैत्रीण आहेस चांगली म्हणून तुला सांगतो मी.
कोण आहे काय माहिती.
S S S S.
हा, सर आहे.
असतो कधी पण चोर.
समोर समोर तर चोर असतो.
ए अरे सांग तू.
हा, थांबा, विचार.
ती ती असं दुसऱ्याने बोलायचं नाही हं.
अरे, हिने तर अर्धा तास लावला. ही तर टिक टिक वन करते.
मी अर्धा तास कुठे लावला?
मला बोलतोय कोमल दीदी.
ए काय, मी प्रिन्सेस आहे, मला का त्रास देता तुम्ही सारखे सारखे चोर बनवून?
अरे, तू दिसते वाटत.
ए दीदी, आणि मी प्रिन्स आहे.
अय्या, पण
अय्या, चकुली प्रिन्सेस.
मला शंभर द्या, मला शंभर द्या. चोर आहे कोण पण?
चोर कोण आहे?
राजाच्या बाजूला.
मला वाटलंच होतं, मला वाटलंच होतं रे, हट रे. मी तुला हात चांगला सांगतो.
मला नऊशे रुपये. प्रिन्सेस कासार.
मला शंभर.
शंभर. शिपाई आले की असे चेहरे होतात, शिपाई आले की असे चेहरे होतात.
मी ही चिठ्ठी नाही, मी अशी समोरची चिठ्ठी
माझा पोलीस कोण आहे?
हे आहेत.
हो, शोधा चोर. दोन हजारचा झिरो घ्या. अहो, किती बघताय?
खाली नका, वर बघा तोंडाकडे सगळ्यांच्या.
भैया चोर आहे भैया.
कोण भैया?
ठीक आहे.
कसं वाटत आता, कसं वाटत?
कोण आहे राजा?
राजाच्या आजूबाजूला असतात ना चोर.
आणि मग राजा बोलतच नाहीये.
राजा कोण होता?
अरे आहे ना.
अरे
बाई बोलला ना, मम्मी आहे.
बोलला. शिवान दीदी चोर आहे.
तुम्ही का बोलताय?
अरे, तो पोलीस आहे, तो बोलेल ना.
रावण नंतर भैया.
रिएक्शन बघायला.
रावण नंतर भैया, दोघांमध्ये एक चोर आहे.
हा, कोण आहे? रोहन, शिवा, शिवान दीदी, शिवा, रोहित.
हा बघ, राजा चालला मुताला राजा सोडून.
रावण चोर आहे, रावण.
ब्लॉग मध्ये
ए, ही आर्याची चिठ्ठी आहे. काय?
डायलॉग.
ही राजाची चिठ्ठी आहे.
आर्या किंवा अमोल.
जाऊ दे, उद्या सकाळी सांगा.
ए, इथे दोन असतील हा, हे दोनच असतील. अमोल बोलतायत ना ते दोनच असणार.
मी सांगते तुला.
आता मला शंभर टक्के आता मम्मी आहे. मला शंभर टक्के.
कारण की मम्मीला जेव्हा चोरची चिठ्ठी येते ना, मम्मी
आर्या ऍक्टर भारी आहे का?
ए, किती वेळ असेल हे खोला.
तो एवढा घाबरला की
मम्मी,
अरे मम्मी, पप्पा हाक मारतील ना, लगेच जाशील धावत धावत आणि सांगशील ते कोण आहे.
सुसू करायला
एवढा वेळ.
अरे यार.
जाऊन दे चल. ए, तू इथे ह्याच्यात टाकू शकते.
पाचशे.
Ten minutes later.
One hour later.
आता का मी जाणार का मी चोर आहे?
कोण आहे चोर?
भैया भैया.
सत्य.
बघितलं? आम्हाला काय चोर आहे?
सोनल.
मी चोर आहे.
बघितलं,
ए, मला जेव्हा जेव्हा चोर बोलत तेव्हा तेव्हा मी प्रिन्सेस असते.
बाय, चोर असून पण पाचशे रुपये भेटताय.
आणि मी प्रिन्स आहे, प्रिन्स.
अय्या, आम्ही दोघी प्रिन्स प्रिन्सेस.
चकुला.
शी, मला कसारा आलाय.
माया.
तुम्हाला तुमच्या पोरावर विश्वास एवढा नाही, विश्वासघात दोनदा केला त्यांनी. दोनदा विश्वासघात केला तुमचा.
याला शिपाई
सहाशे तुली.
शिपाई कोण आहे?
ए, मी राणी आहे.
बोल, अजून काहीतरी बोल.
बोलतो काय?
अरे, शिपाई कोण आहे?
शिपाई कोण आहे?
ए, मला राजाची आली.
राजा कोण?
बाबा बाबा बाबा.
राजा आहेत, शिपाई कोण आहे त्यांची?
शिपाई कोण आहे?
अरे शिपाई सांगा, मी चोर सांगतो.
शिपाई कोण आहे?
शिपाई सांगा, मी तुम्हाला चोर सांगतो कोण आहे.
चोर कोण आहे?
अरे तू आहे का?
अरे चोर, चला, अरे चोर.
आर्या खोटे.
राय कोटे.
अरे राजा चोर आहे.
आर्या.
चोर. आर्या.
नाही.
अरे एवढी जोरात आर्या नाहीये.
दादा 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 चोर आहे.
बाबा, हा मालिक खोटा बोलला मला तेच बोलते.
अरे या चार जणांनी चिठ्ठी बघून मला चोराची
तरी पाचशे भेटले तुला.
अरे मी बघितली नाही.
मी मागतोय, मला चिठ्ठी नाही, चिठ्ठी नाही,
अरे
आणि त्यांनी
मला
अरे
आणि त्यांनी आम्हाला
मी प्रिन्स.
मोठा.
I am prince.
अरे त्या चोर चोराच्या चिठ्ठीवर
त्या राजा आहेत, शिपाई कोण आहे? शिपाई. अरे देवा, बाजू बाजूलाच.
मम्मी शिपाई आहे.
त्या राजा आहेत.
अरे हिला कशी राजा भेटते रे?
और ये देखो मैं क्या हूँ.
राजा बाजूला आहे, शिपाई आणि मग चोर तिकडे.
चोर दीदी असेल. चोर दीदी. दीदी चोर आहे.
रोहन.
किंवा रोहित चोर आहे.
सगळे चोर आहेत ना, सगळे चोर आहेत, पळा घरी.
इथे
व्हिडिओ काढतोय.
इधर तो नहीं, इधर तक तो कोई नहीं.
इतर हा इथूनच घ्या.
नाहीतर कोमल दिदी असेल चोर. आम्ही नाही आहोत बाबा.
रोशनी चोर.
I am not चोर, ओके.
फक्त चिट्ट्या दाखव, मी ओळखतो चोर कोण आहे.
आर्या तू वरती
अरे तिकडे पण चोर नाही, इकडे पण- गेला कुठे चोर?
वरती जाऊन बसलाय डोंगरावर.
झोपले.
शंभर टक्के आर्य आहे. ठीक आहे.
आर्य बघ, आर्य.
संशय येतोय मला.
आर्या नाही, ते बोलती बोलू दे.
मी
आर्या का कोण? आर्या रोशनी बोललीस चुकीचं आहे. मी चारशे बावरती.
मी नोकर आहे.
रोहन आहे. रोहन चोर आहे.
मी राणी आहे, राणी राणी रोशनी.
कोण चोर आहे?
चोर कोण आहे मग?
मी
हा?
शिट बोलेली.
ए, हा प्रिन्स आहे पागल.
मग चोर कोण आहे?
मग चोर आहे कोण?
मला काय माहिती.
मी प्रिन्सेस आहे.
अरे आर्या चोर आहे शंभर टक्के.
अरे मी नोकर आहे.
मा माधुरी काकी आहे.
चोर बाबा मग मग असे काय माझे?
नाही, इथे कोणच नाही.
चोर बाबा आहे.
इथे कोण चोर नाहीये.
अरे निखिल चोर असणार.
मी बोलले ना निखिलाला, हा माली बोलतो बिन बघता चला.
हा चोर ऐ ग.
अरे मालीचा हा होता, मला बोलला दोनशे रुपये.
मग
अरे ही उघडायची पण गरज नाही लागत चायला.
समजते मला.
सेनापती.
मला अठराशे.
मी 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 प्रिन्सेस.
मला शंभर द्या.
का सारखी प्रिन्सेस प्रिन्स होते म्हणून येत
कासारच येतोय.
तुम्हाला दोघींना प्रिन्स प्रिन्सेस केलंय म्हणून आले तुम्हाला.
सारखं.
बघा हा हे होता.
मी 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 सेनापतीच होईल.
नऊशे
नाही, प्रिन्स आहे आणि ती प्रिन्सेस आहे.
कोमल.
आर्य
चला आता प्रश्न
नाईन हंड्रेड.
रोहन.
मी सेनापती.
आमचा लास्ट चहा होता, बारा वाजले, आता आम्ही घरी चाललो.
ए मी हजार आहे.
माझा मोबाईल कुठे आहे रे? माझा मोबाईल.
नाही.
तेरा हजार शंभर आहेत माई.
सांगा कोण काय झालंय?
मैंने बोला था.
मी राणी आहे मग.
चार वेळा झाले.
राजा राणी
एक दोन
नाही अजून कन्फर्म आहे.
कन्फर्म नाही, थांबा.
चार
चोर मी आहे हे कन्फर्म आहे.
मी पण तुझ्या बाजूला आहे.
नाही, तुला माझ्या जास्त आहेत.
ते चार तो फरक पडतो.
तुला प्रिन्स प्रिन्सेस आलेत, मला सारखं कासार.
इथे कोण आहे शेवटचं?
जास्त बघ ना आता आर्या.
चोर कोण आहे?
ती चोरली चोरली.
तुला कमी आले.
ए खालती ली चोर.
अरे काल राजा बनलेली, आज चोर बनली.
आर्यन चोर नाही तर वरती ली इथे चोर.
राजा कोण आहे?
राजा.
वरती आ- नावाच्या इथे चोर लिहायला पाहिजे.
ओ हो.
हा लिहिला तुझे.
ए तू कोण आहे? राणी.
ओ राणी, राणी बघा
राणी राणी.
हा मधू काय?
इकडे.
मधू काय? ए आता स्टार्टिंग पासून बघ ना, मोठा कोणाचा अंक आहे?
मी कोण आहे?
अजून ठर झालं नाही वाटत.
मला सहा हजार आठशे, हिला सहा हजार दोनशे.
निर्मला राजा
मला बारा हजार परफेक्ट डॉट.
हम्म. अभी इसका सब कैश कैश में विड्रॉल कर लो.
कल आके कैश लेके जाना, कल आके कैश लेके जाना सब लोग.
कॅश चाहिए.
प्रिन्स प्रिन्सेस आहे ना.
हमारा सेट सो गया है, तो कल पैसा देगा आके.
आई झोपले.
मी असेल प्रिन्सेस.
हा वेळा प्रिन्सेस मला आलं, झाली ही प्रिन्सेस.
मी कोण आहे? मी प्रिन्सेस. वाव.
माझ्या माय झालं, मी चिट्ट्या दिलेल्या.
ओ my God, झूठ पे झूठ, झूठ पे झूठ.
जाऊ दे, नशीब
हा.
चला ए,
मला सेम नाही आलं बारा
हे बाई, ही
शिवाजी पण लास्ट गेम काय असतो माहितीये का? की चिठ्ठ्या उडवणार आणि चोराला शोधायचं, चोराची चिठ्ठी
चोरच.
अरे लपवणार, उडवणार नाही.
शोधायची.
लपवणार आणि पोलीस शोधणार.
आता जाऊ दे, चला, तेवढा टाइम नाही आपल्याला.
मी नाही पो- मी नाही पोलीस. नको, गेम खेळूया.
त्यांनी घेतली.
कॅन्सल.
कॅन्सल. काय करायचं आता?
माळी.
माळी.
माळी तू कासार
आम्ही बोललेलो ना.
हा, मी चूज केलेली.
तू बांगड्या भर आमच्या.
चला, एंडेड. आणि चला, बाय बाय.
आता पुढच्या वर्षी.
आता पुढच्या वर्षी हे गेम्स सगळे बघायला मिळतील.
पेन पुस्तक कोणाचं?
नाही, परत खेळू आपण मध्ये कधीतरी.
<laughs> नाईट आउट मारू तेव्हा.
आम्ही आता कोजागिरीला. कोजागिरी, हा.
हा, आपण कोजागिरीला एन्जॉय करू.
कोजागिरीला या दूध प्यायला.
कधी आहे?
नवरात्री नंतर काहीतरी वाटतं.
उद्या.
आपण गरबा पण खेळूया.
हा.